तर नमस्कार मित्रांनो, मी निखिल पाटील आपल्या Marathi Mumbai Kar या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय आणि आता पुन्हा एका नवीन जर्नीला स्टार्ट करतोय. तर बघू शकता आपली फॅमिली आहे बरोबर, आवी आहे, संदीप आहे आणि विथ आपली फॅमिली. बायकांचा तिकडे काय चाललंय खुसूर खुसूर काय माहिती. तर आता मस्त आपल्या प्रवासाला इथून स्टार्ट करायचा आहे. तर आपण आजच्या प्रवासामध्ये जाणार आहे कोल्हापूरला. तर इथून आपला कोल्हापूरची जर्नी असणार आहे. आता वाजलेत अडीच अडीच वाजलेत रात्रीचे अडीच वाजलेत आणि अडीच वाजता आम्ही निघतोय. खरं तर खूप लवकर निघायचं होतं, पण या यामुळे याच्यामुळे आपल्याला खूप उशीर झालेला आहे इथपर्यंत यायला. आणि आता निघूया, आता नारळ वगैरे फोडूया आणि आपल्या प्रवासाची सुरुवात करूया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया. तर चला निघूया आता आपण आपल्या प्रवासाला. तुमचं काय रे इकडे खुसूर खुसूर चाललंय, एवढा आका मारतो तरी येत नाही तुम्ही.
अरे तुम्ही थांबा आता दोन मिनिटं, फोडू बिडू मोकळे झालात ते.
तुम्हाला घाई नाही, आम्हाला घाई आहे. बाप्पा, मंगल मूर्ती. तर चला आपल्या प्रवासाला आता सुरुवात करूया आपण. आता इथून निघूया आणि जाऊया आपल्या कोल्हापूरच्या दिशेने. भेटूया मध्ये मध्ये कुठे कुठे थांबायचं बघूया. आता आपण आहे एक्सप्रेसच्या भोगद्याच्या इथे. तर काहीच वेळात आपण पोहोचू पुण्याला थोड्या वेळात. आता वाजलेत जेमतेम काहीतरी पावणे चार वगैरे झाले असेल ना,
चार
चार वाजलेत. आणि रोड फुल मस्त आणि खाली रोड आहे एकदम, म्हणून पळवायला पण भेटते चांगली. आपण आता कोथरूड वगैरेच्या पण पुढे आलोय आणि आता सीएनजी भरायला थांबलोय. सीएनजी करत कुठे भेटत नव्हता, त्याच्यामुळे सीएनजी सगळ्यांना विचारून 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 आता थोडं आतमध्ये टाकली गाडी आणि मग आपल्याला सीएनजी भेटलाय. <laughs> आपली पब्लिक सगळी बसली आतमध्ये, तर सीएनजी वगैरे फिल करू आणि नंतर मग आपल्या कोल्हापूरच्या दिशेने जाऊ. बरं झाला सीएनजी भेटला. सीएनजीला भाई जाम परवडते गाडी, नाही तर पेट्रोलवरती अजिबात नाही परवडत जाम. तर आपल्या बॅगा वगैरे पण बघू दे जरा, चेक करूया व्यवस्थित आहेत ना. हा ठीक आहे, एकदम टाईट आहे बॅगा वगैरे. आणि आपली झोपलेली माणसं तुला तर जामच झोपले. आपले फॅमिली मेंबर्स हे बघू शकता कसे झोपले. <laughs> ही पाठी गँग आहे अर्धी आणि आम्ही इकडे पुढे आहे. आता फिल करू सीएनजी आणि निघू आपल्या रस्त्याला. सिक्स एट एट बसलेला आहे. गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आता आपण आहे ना, आता वाजले तर पावणे आठ आणि पावणे आठ वाजता आपण आता कोल्हापूरपासून काहीतरी शंभर किलोमीटर मागे आहे. तर जरा कॉफी वगैरे पिण्यासाठी थांबलेलो, जरा इथे आता थांबलो, कॉफी वगैरे पिली आणि आता निघूया बरं. तर बघूया आता सगळे पब्लिक पण आता जरा फ्रेश आहेत, बाकी काय काय जण झोपलेले आहेत. आता मी पण जरा उठून उठलो, आता संदीपला परत मागे पाठवला आणि बरं आता आपण गाडी चालूया. आता जरा आता सगळं उजळलेलं आहे पूर्ण, तर आता गाडी चालवा पण मजा येईल. तर चालूया आता गाडी आणि जाऊया आपल्या कोल्हापूरच्या महालक्ष्मीच्या इथे.
पिल्लू आपला गेला ऊस तोडायला. ऊसाची शेती आहे तिथं ऊस तोडायला गेले पिल्लू. बाबेला आलेली उलटी, तर उलटी करायला थांबला. इथं ऊस दिसले आपल्याला. पिल्ल्याला सांगतो नको तरी गेला, बोलतो ऊस बघून येतो मी. ऊस काढायला गेलाय. पिल्लूने तोडलाय फायनली ऊस. लागताय मस्त असा ऊस, कवला ऊस एकदम. कोणी बघितला तर याला द्यायचा का आपण, आम्हाला ना माहिती कोणता पोरगा. आता आम्ही कोल्हापूरमध्ये एंट्री केलेली आहे आणि कोल्हापूरमध्ये बरं आल्या आल्या पहिले बरं सी एन जी भरून घेऊया, म्हणजे निघताना आपल्याला त्रास नाही होणार. तर पहिले आता सी एन जी फिल करून घेऊया आणि जाऊया फ्रेश ना होऊया, कुठेतरी रूम वगैरे बघूया आणि नंतर जाऊया महालक्ष्मीचे दर्शन करण्यासाठी. तर पहिले सी एन जी इथे सगळ्यांना उतरावं लागेल. आपण बाकी ठिकाणी भरलं सी एन जी, तिथं काय उतरावं लागलं नाही, टेन्शन नव्हता. पण आता इथं सगळ्यांना उतरवलं आहे, सी एन जी भरून घेऊ आणि मग पुढे निघू. ही आपली पब्लिक. कसा वाटला आजचा हा प्रवास, कसा झाला? वहिनीने तर मस्त पुरी झोप वहिनीनेच घेतली एकदम मस्तपैकी. तर आता आम्ही पोहोचलो कोल्हापूरमध्ये आणि आल्या आल्या पहिले इच्छा झाली आप्पे खायची, तर पहिले मागवले आपण आप्पे. तर करूया मस्तपैकी आप्पे टेस्ट. नाश्ता वगैरे तर कोणी केलेला नाही, तर बरं आप्पे खाऊया पहिले, नंतर आपण रूममध्ये वगैरे जाऊया. तर थालीपीठ, आप्पे प्लस हा साबुदाणा, काय याला बोलतात साबुदाणा वडा, एकदम चपटा हा पापड्यासारखाच एकदम तो पण. बघू शकता यांचा स्टॉल इथं Mahalakshmi मंदिराच्या समोरच आहे. भारी भारी आयटम आहेत बघू शकता.
लक्ष्मी.
महालक्ष्मीच्या समोरच Mahalakshmi यांचा स्टॉल आहे आणि येऊ शकता इथं खायला मस्तपैकी आप्पे, थालीपीठ, खूप भारी भारी आयटम आहेत आणि साबुदाणा वडा. तर आता आपण पण करूया टेस्ट, कसा आहे थालीपीठ बघूया. पहिल्या थालीपीठ, थालीपीठाबरोबर आपल्याला हे काय
काळ्या वाटाण्याची भाजी.
काळे वाटाण्याची भाजी, दही, चटणी, ठेचा या सगळ्या गोष्टी दिलेल्या जातात. खरोखर थालीपीठ हा मस्त एकदम फुल टेस्टी लागला, जाम भारी लागला थालीपीठ. हे आप्पे गरमागरम गरमागरम एकदम भारी आहे, पौष्टिक नाश्ता आहे. हॅशटॅग घरगुती. तर मस्तपैकी आता आप्प्यांचा वगैरे नाश्ता वगैरे झालेला आहे आणि पाठीमागेच आपल्याला मंदिर दिसतं महालक्ष्मीचा. तर आता जाऊया रूमवरती, जाऊन फ्रेश वगैरे होऊया, गाडी पार्किंगला लावूया, नंतर मग आपण जाऊया महालक्ष्मीच्या दर्शनासाठी. तर आता मस्त पेटपूजा आता भारी झाली एकदम, आप्पे वगैरे खूप मस्त लागले. कसे वाटले तुम्हाला सगळ्यांना आप्पे? एक नंबर.
एक नंबर. पिलूला पण जाम आवडले आंबे. चला आता जाऊया रूम वरती, रूम बघूया आणि नंतर मग दर्शनाला येऊया. तर मित्रांनो आता आपण मस्तपैकी तयार वगैरे झालेलो आहे, फ्रेश वगैरे झालेलो आहे. जरा वेळ रेस्ट केला, थोडा फ्रेश वगैरे झालो, सगळे रेडी वगैरे होऊन आलेलो आहे. अजून बाकीचे मंडळी आपले वरतून येत आहेत, बघू शकता. पिल्लू पण रेडी झालाय, मी पण रेडी झालोय आणि आता निघालोय आपण मंदिरामध्ये जाण्यासाठी. आता जाऊया मंदिरामध्ये, दर्शन वगैरे करूया, नंतर ज्योतिबाच्या मंदिरात जाऊया, तिकडे देखील दर्शन वगैरे करूया आणि नंतर मग अजून पुढे देखील जायचं आहे आपल्याला. ते आता पुढच्या व्हिडिओमध्ये समजेल तुम्हाला पुढे आपल्याला कुठे कुठे जायचं आहे ते अजून. तर आता निघूया दर्शनासाठी. कुठं आपली लेडीज मंडळी लेडीज मंडळी येतात, आले का मग दर्शनाला जाऊया.
येत आहेत, येत आहेत.
आमच्या बाबीला कपडेच नाही दिले यांनी. ए तुम्हाला समजत नाही का कपडे? नवस केले का तुम्ही? नवस. गाडीमध्ये कपडे राहिलेत आणि बॅगा सगळ्या वरती आहेत, त्याच्यामुळे बाबीचे कपडे राहिलेत वरती. आता एखादी टी शर्ट घेऊया बाबीला आणि मग जाऊया मंदिरामध्ये. आतमधल्या बाजूने आलो, बघू शकता हा आहे पूर्ण भाजी मार्केट.
खाली बघ, खाली बघ, खाली बघ, इकडे चल.
सगळी भाजी आहे. टे-, टेडी पाहिजे का कोणला? ए राणी तुला टेडी घेऊ का? गजरा वगैरे घेता तिथून. गजरा मोहब्बत वाला अखियों ने ऐसा डाला. तर आता आपण आलेलो आहे मंदिरात जवळ आणि आता जाऊया आतमध्ये. आहे हा आहे प्रवेशद्वार, तर इथून जाऊया आता आतमध्ये आपण दर्शनासाठी. इथून आपण आता नारळ नारळ हार ओटी वगैरे घेतलेला आहे. हा आपण घरूनच आणलेला हार, म्हणजे काय टेन्शन नाही. सगळं साहित्य, ओटी, ते ब्लाऊज पीस वगैरे, ओटीचं सामान सगळं आपण घरी आणलेलं. फक्त इथून आपण ताट घेतलं त्यांचा आणि नारळ ना, का नारळ पण घरून आणला, सगळं घरून. वा, पैसा बचत करते माझी बायको. प्रवेशद्वार हा पश्चिमेचा द्वार आहे. पश्चिमेच्या द्वारातून आपण आतमध्ये जाऊया. इथूनच आहे, ही दर्शनाची लाईन आहे ना, ही इथंच आहे दर्शनाची लाईन.
मुखदर्शनाचं.
मुखदर्शन आहे का? अच्छा, इथं आहे मुखदर्शनाची लाईन. आपल्याला आतमध्ये जायचं आहे गाभाऱ्यामध्ये, तिकडून आहे बहुतेक. लाईन बघू शकता, फुल गर्दी आहे, पूर्ण लाईन लागलेली आहे, जाम मोठी लाईन आहे. तर जाऊया आपण लाईनीत. त्या साईडून लाईन चालू होते, त्या साईडून जाऊया आता लाईनीमध्ये. मित्रांनो बघू शकता किती लाईन आहे, फुल लाईन भरलेली आहे. आम्हाला सकाळी वाटलं नव्हतं की इतकी मतलब गर्दी असेल, असं वाटलेलं काहीच गर्दी नसेल, कारण का खूप म्हणजे ट्रॅफिक नव्हती, काहीच नव्हतं. पण आता खूप गर्दी झाली आहे. खूप अशी फिरून फिरून, प्लस आतमध्ये देखील बघितली असेल, आतमधून दाखवली मगाशी, खूप सारी गर्दी आहे. बघूया आता किती वेळ जातोय. प्लस आपल्याला नंतर जायचं आहे ज्योतिबाला.
पूर्ण आंबट चिंबटचा स्टॉल आहे, स्टार फ्रूट, मँगो. तर मस्त की असं आंबे वगैरे घेतले आम्ही. एक नंबर टेस्टी आहे, जाम भारी लागला. तर आता महालक्ष्मीचं दर्शन करून आपल्या ज्योतिबाकडे चाललो आता आपण. तर ज्योतिबाला जाऊया. आपले एक आहेत, त्यांनी आपल्याला दर्शन करून दिलं. तर मस्त की पटापट म्हणून त्याच्यामुळे दर्शन होईल आपला. तर आता ज्योतिबाला जाऊन दर्शन करूया. हे आपल्या मंडळी आंबट चिंबट खात खात येत आहेत. काय आहे तुझ्याकडे?
स्टार
स्टार फ्रूट जे
अरे जाम खार आहे.
काय ते
नाही मस्त लागतंय ना, एकदम भारी आहे,
फुल मसाल्याचे भरलेला आहे ना तो.
पण मस्त आहे, चव आहे तोंडाला.
भारी लागतंय एकदम. अख्खी म्हणजे तोंड असा एकदम होऊन जाते एकदम, एवढा भारी आहे. आपण निघालेलो आहे ज्योतिबाकडे. मस्त असा रोड आहे, खूप भारी. दहा किलोमीटर राहिलेला आहे आपला Jotiba. बाबूची टी शर्ट बघ भारी घेतली मस्तपैकी. काय बाबू मस्त आहे ना डॉगीवाले टी शर्ट. आणि संदीप चालवते इकडे गाडी. आणि आपली सगळी फॅमिली मेंबर्स थकले थकले दमले जसे काय सगळे.
भूक लागली, दमलो नाही.
किती खालो तुम्ही सकाळ सकाळ आप्पेवरती जोर घेतलेली यांनी. प्लस तिकडे सासूरवाडीला का घरी जाऊन आलेले, जेवून आलेले <laughs> स्वप्नन. फायनली आता आपण ज्योतिबाच्या इथे पोहोचलोय आणि आता गाडी पार्किंगला लावली आणि आता दर्शनासाठी जाऊया. खरं तर खूप पार्किंग तर एकदम फुल आहे, त्याच्यामुळे गर्दी देखील खूप असणार आहे. पण आपले एक आहेत कोल्हापूरचे पोलीस, त्यांनी एकाला फोन केलेला. तर आता बघूया आपलं दर्शन होतंय का डायरेक्ट. डायरेक्ट झालं तर बरं आहे, नाहीतर एक दोन तास तरी लाईनीमध्ये जातील, इतकी गर्दी असेल बहुतेक तरी. बघूया आता जाऊन Jotiba मंदिरामध्ये किती गर्दी आहे. या साईडला समोरच आपल्याला मंदिर दिसतं खाली, खालच्या बाजूला इथे आपल्याला दीपस्तंभ दिसतात, बघू शकता चार. दख्खनचा राजा समोरच आपल्याला मंदिर दिसतंय. आता आपण आलेलो आहे मंदिराजवळ. ज्योतिबाचं दर्शन होत आहे, ज्योतिबाचं मंदिर दिसतंय. तर आता जाऊया आतमध्ये. घेतलाच नारळ?
Jotiba मंदिर. आपल्याला पूर्ण सगळीकडे गुलाल दिसतोय, पूर्ण लाल कलरचा, पिंक पिंक कलरचा गुलाल आहे. सनी दादा जे आहेत ते आता भेटलेले आहेत आपल्याला. बघू शकता या साईडला देखील रामेश्वर मंदिर आहे आणि हे सनी दादा. हा नमस्कार सनी दादा, निखिल. आता जाऊया आपण दर्शनाला. तर हे आहेत जे दादा जे इथले पुजारी वगैरे आहेत, तर ते देखील आपल्याला घेऊन जातील आतमध्ये डायरेक्ट दर्शनासाठी. Jotiba चा महाद्वार, Jotiba चा हा महाद्वार आहे, इथून आपण एंट्री करायची आतमध्ये. आपल्याला पूर्ण असे टी शर्ट वगैरे काढून आतमध्ये जायचं आहे आता. तुम्ही बघू शकताय टी शर्ट वगैरे काढून आतमध्ये एंट्री करतोय. चांग भलं आपलं दर्शन झालेलं आहे, खूप सुंदर मस्त असं दर्शन झालं आपलं, खूप सुंदर दर्शन झालं, एकदम भारी, एकदम भारी दर्शन झालं, खूप छान. या साईडला होम हवन वगैरे चालू आहे. आपले ते दादा ज्यांनी आपल्याला दर्शन दिलं डायरेक्ट, त्या दादा बोलतात नाही चाय पिऊया, तर बरं चाय पिण्यासाठी आलोय. तर हेच ते दादा त्यांनी आपल्याला दर्शन दिलं. दादा खूप खूप धन्यवाद आम्हाला, तुमच्यामुळे आमच्या लगेच पटकन दर्शन झालं. <laughs> नाही मस्त एकदम आणि चांगलं, म्हणजे जवळ एकदम जाऊन दर्शन झालं होता. हा ठीक आहे, मस्त एकदम. मस्त मस्त असे ड्रोन शॉट देखील आपण घेतलेले आहेत. मंदिराच्या खूप सुंदर आलेले आहेत आणि भारी एकदम वाटतंय. बघू शकता मंदिर पब्लिक देखील खूप आहे आज, गर्दी खूप आहे. दिवाळीच्या सुट्ट्या देखील आहेत पोरांना, त्याच्यामुळे जास्त गर्दी आहे. तेव्हा त्यात नेक्स्ट टाइम पुन्हा या, आपण अभिषेक वगैरे पूर्ण करा, तुम्हाला डायरेक्ट दर्शन देऊ वगैरे. तर येऊ नक्कीच. जसं आपल्या खंडोबाला हळद वाहली जाते भंडारा, तसा इथला हा गुलाल पिंक कलरचा गुलाल आहे.
मस्त असं दर्शन वगैरे झालेलं आहे. तर थोडा रिफ्रेशमेंट म्हणून जरा उसाचा रस पिया पियासाठी आलोय आपण. आणि नंतर जाऊन आता जरा नाश्ता वगैरे करू. आज आपण जेवलो तर नाहीये, पण इथलं काहीतरी फेमस म्हणजे मिसळपाव वगैरे ते काहीतरी खायला जाऊ, कारण आता जेवण तर भेटणार नाही या टायमाला आपल्याला. संध्याकाळचा मजबूत जेवण करू, तर आता मिसळपाव वगैरेच काहीतरी खाऊ. तर आता पहिले जरा उसाचा ज्यूस पिऊ आणि रिफ्रेश होऊ. आम्ही इथे मिसळपाव खायला बसलो. जोगेश्वरी मिसळ म्हणून आहे, खूप मस्त आहे आणि खूप भारी लागली. खरं तर आम्हाला भुका एवढ्या लागलेल्या, मिसळ दाखवायची पण आम्ही विसरून गेलो. तर आता परत भेल मागवली. बघूया आता भेल किती मस्त अशी आहे, फुल अशी मुगाची भेल आहे, मूग. कशी आहे संदीप?
मूग नाही, मटकी.
अच्छा मटकी आहे का? कशी आहे बघ टेस्ट,
याच्यात टाकू.
बघितली का टेस्ट?
चांगलं.
पप्पी आपल्याला रिव्ह्यू देईल टेस्टचा, कशी होती.
चांगलं. सुकी भेल असते ना, सुकी भेल काय मटकी ऍड केली.
अच्छा मिसळ कशी वाटली? मिसळ
मस्त होते, एक नंबर.
एक नंबर मिसळ झाली, जबरदस्त होती, टेस्ट मस्त होती,
मिसळ मस्त होती.
खूप भारी लागली एकदम मिसळ वगैरे. आता खाऊया आणि मग निघूया आपल्या कोल्हापूरमध्ये. बघूया गाडीवरती पोपट आहे, मस्त एकदम आहे, भारी एकदम. आणि आतमध्ये पण एक मोठा आहे. मग Jotiba चे दर्शन करून आलोय आणि परत पुन्हा आपण आलोय Mahalakshmi च्या दर्शनासाठी, कारण का मगाशी खूप गर्दी होती त्याच्यामुळे आपलं दर्शन झालं नाही. तर बरं आता पुन्हा आपण जाऊया Mahalakshmi च्या दर्शन करण्यासाठी. तर आता जाऊया, बघूया. आता सगळे आलेले आहे आणि खूप कंटाळा पण आलाय, दमलेत सगळे. पण आता बरं दर्शन करूया, नंतर जरा आराम करू आणि मग रात्री आपण पुढच्या प्रवासाला निघू. एकदा आपण आता मंदिरामध्ये आलोय, आता गर्दी वाटत नाही जास्त, तर गर्दी नाहीये. तर आता जाऊया मंदिरामध्ये दर्शन करूया. आपण दर्शन करायला आलोय. हा आहे प्रदक्षिणा मार्ग, म्हणजे इथे आम्ही आता Mahalakshmi चा हा गर्भ आहे, आतमध्ये Mahalakshmi आहे आणि आपण प्रदक्षिणा मारतोय. जास्त पब्लिक इथे येत नाही, पण आपण आलोय. बघू शकता किती सुंदर आणि किती असा गारवा आहे, खूप भारी वाटतं, एकदम मस्त आहे पूर्ण. जय माता, जय माता. काय आहे? जय Mahalakshmi माते. बघू शकता पूर्ण प्रदक्षिणा, एक प्रदक्षिणा मारली आपण पूर्ण.
पहले जूम करके रख के बड़े से निकला है.
तर मित्रांनो मस्तपैकी दर्शन वगैरे झालं, नंतर घरी तर गेलो, म्हणजे घरी म्हणजे आपल्या रूमवरती गेलो, नंतर फ्रेश वगैरे झालो आणि आता निघालेलो आहे आपल्या पुढच्या प्रवासाला. तर बरं पहिले जा पेटपूजा करूया, जेवूया वगैरे. तर आलेलो आहे कोल्हापुरी तडक्यामध्ये आणि आता इथे आपण जेवूया वगैरे आणि नंतर मग निघूया पुढे. इथे इथे एक डायनासॉर, किती मोठा डायनासॉर आहे. तर आपण जाऊया आतमध्ये, जेवूया, बघूया, तांबडा पांढरा रस्सा पिऊया आणि मग पुढे निघूया. आणि पुढचा जो जर्नी आहे, पुढची जर्नी आपली ती आपली पुढच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. तर आपण मटन थाली मागवलेली आहे. तांबडा तांबडा पांढरा रस्सा आहे, सोलकढी आहे, plus mutton fry mutton fry आहे आणि मटन मसाला आहे, प्लस रोटी आहे आणि कांदा लिंबू. तर ही थाली मागवलेली आहे. बाकी हे दोन माणसं आहेत, हे व्हेजवाले आहेत. तुम्ही काय मागवलंय?
मी सूप पिला आणि काजू पनीर मसाला मागवलाय.
काजू पनीर मसाला. आणि आम्ही सगळ्यांनी
पांढरा रस्सा अनलिमिटेड असतो.
हा तो तर अनलिमिटेड आहे. बाकी हे पण द्यायला पाहिजे ना अनलिमिटेड मटन बी. <laughs> तर आता मस्तपैकी करूया टेस्ट. हा हा मटन फ्राय आहे आणि हा मसाला आहे. तर आता करूया टेस्ट आणि मस्तपैकी जेवूया. फायनली मस्त आपला पेटपूजा झालेली आहे. फुल थाली एकदम पोट भरून जेवलेलं आहे. जाम भारी लागली. कसं वाटला संदीप? पक्का पोट भरून जेवलेलो आहे, पण आता गाडी चालवायची आपल्याला रात्रभर, <coughs> कारण का खूप मोठा पल्ला आपल्याला पार करायचा आहे. जवळपास तीनशे किलोमीटर, साडेतीनशे किलोमीटर.